नमस्कार, मी Yogesh Shewale, development manager, विलोवुड chemicals limited. आपण आज आलो आहोत उरळ या गावी पिंटू भाऊंच्या बागेत. उरळ हे गाव देवगड देवगड तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. पिंटू भाऊंची इथं साधारण दोनशे कलमाची छोटी बाग आहे. आपण पिंटू भाऊंचा परिचय करून घेऊया. नमस्कार पिंटू भाऊ, तुमचा परिचय द्या आपले दर्शक.
नमस्कार, मी पिंटू शिर्के. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस सत्तावन्न सत्याऐंशी डबल झिरो.
पिंटू भाऊ, अं, आता आपण एक पाच मिनटापूर्वी, पंधरा मिनटापूर्वी सॉरी, आपण पिंटू भाऊंच्या बागेमध्ये इंस्टा एक्स हे विलोवूडचं नवीन आलेलं प्रोडक्ट याचा आपण वापर केलेला आहे. तर आपण पिंटू भाऊंकडून जाणून घेऊया त्यांना ह्या प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटते. पिंटू भाऊ, तुम्हाला रिझल्ट कसे वाटते सांगा.
एक्स्ट्रा एक्स एक्स्ट्रा एक्स औषध विलवूडचं आता पंधरा मिनटापूर्वी मारलेलं, ते बागेत मारलं आहे. ते मारल्या मारल्या त्याचा आम्हाला लगेचच रिझल्ट मिळालेला आहे. म्हणजे काय, तुडतुडा कीड ही जागेत नष्ट झालेली आहे. हे आपल्याला दिसत आहे ह्या ह्या चित्रामध्ये. म्हणजे झाडाखाली हे आवरण घातलेलं आहे सफेद म्हणून, सफेद त्याच्याखाली हे दिसत आहे.
ओके, तर अ, पिंटू भाऊ, तुम्ही ह्या औषधाच्या रिझल्टविषयी समाधान समाधानी आहात का?
नाही नाही, आता मारल्याप्रमाणे तर समाधानी आहे. म्हणजे जे स्पष्ट तर दिसत आहे, मारल्या मारल्या दहा मिनिटात पंधरा मिनिटात हे नाहीसच झालेलं आहे. कीड आणि तुडतुडाचा दिसतोय, मेलेल्या पाण्यावरती चिकटलेलंच आहे.
तर समाधानी आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना इन्स्टेक्स विषयी अ, काय सांगाल?
ज्याप्रमाणे आता आम्ही डेमो घेतला आहे, रिझल्ट त्याचा लगेच पंधरा मिनिटात लागला आहे. मला तर हे औषध चांगलं वाटलं आहे, मी तर वापरणार आहे आणि तुम्ही पण शेतकऱ्यांनी वापरा.
ओके, धन्यवाद.